जिल्ह्यासह राज्यात पोलिओ हद्दपार करण्यासाठी आरोग्य यंत्रणा सातत्याने प्रयत्नशील आहे. यासाठी वेळोवेळी पोलिओ लसीकरण मोहिमा राबविल्या जात आहे. काही वर्षांपासून मालेगावात पोलिओचा रुग्ण आढळल्याने येथे विशेष पोलिओ मोहीम घेण्यात आल्या. असे असले तरीही सर्वकष प्रयत्न करूनही येथील एक हजार त्रेपन्न कुटुंब आजही पोलिओची लस घेतलेली नाहीत. दरम्यान नकार देणाऱ्या सहाशे चौसष्ट कुटुंबियांचे मन वळविण्यात महापालिका प्रशासन आणि आरोग्य विभागाला यश आले. महापालिकेने नुकत्याच राबवलेल्या पल्स पोलिओ लसीकरणाचं शंभर टक्के उद्दिष्ट पूर्ण केले. महापालिका कार्यक्षेत्रात आरोग्य विभागाअंतर्गत कार्यान्वित चौदा नागरी आरोग्य केंद्रांमार्फत झिरो ते पाच वर्ष वयोगटातील एक लाख तेरा हजार नऊशे वीस बालकांना पोलिओ डोस पाजण्याचे उद्दिष्ट होते. तीन मार्चला मोहिमेचा शुभारंभ झाला. चार ते आठ मार्च या काळात पाच दिवस पथकाने घरोघरी जाऊन बालकांना पोलिओची लस दिली. नऊ ते अकरा मार्च या काळात उर्वरित नकार कुटुंब, आजारी, बाहेरगावी गेलेल्या बालकांना पोलिओची लस देण्यात आली. मोहीम काळात नऊशे शहाऐंशी बूथवरील दोन हजार सातशे एकोणऐंशी कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. यासाठी तीनशे बारा पर्यवेक्षक नियुक्ती करण्यात आले होते. झिरो ते पाच वर्ष वयोगटातील एक लाख तेरा हजार नऊशे वीस बालकांना पोलिओ लस पाजण्याचे उद्दिष्ट होते. प्रत्यक्षात एक लाख चौदा हजार तीनशे सत्तावीस बालकांना पोलिओची लस देण्यात आली. लसीकरणाचे शंभर टक्के उद्दिष्ट पूर्ण झाले. सदर मोहिमेसाठी महापालिका आरोग्य सेविका, आरोग्य कर्मचारी, आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस, प्रशिक्षित स्थानिक रहिवासी वर्कर्स यांचे सहकार्य घेण्यात आले. Bureau report, Saprem Marathi.